मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलात का, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी नशीब लागते, पैसा लागतो की मग शहाणपण? चार्ली मंगर नावाच्या एका साध्या वकिलाच्या मुलानं हे सिद्ध करून दाखवलं की शहाणपण अधिक संयम अधिक सतत शिकण्याची वृत्ती बरोबर जगातील सर्वात मोठं यश. Poor Charlie's Almanack हे पुस्तक म्हणजे चार्ली मंगर यांचं विचारविश्व, त्यांचं शहाणपण आणि त्यांचे जीवनधडे एकत्र मांडलेले आहेत. हे पुस्तक फक्त गुंतवणुकीबद्दल नाही, तर आयुष्य अधिक अर्थपूर्ण, यशस्वी आणि सन्माननीय कसं जगायचं याबद्दल आहे. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. चार्ली मंगर यांचा जन्म एकोणीसशे चोवीसमध्ये अमेरिकेत झाला. सुरुवातीला ते वकील होते, पण वाचनाची प्रचंड आवड, वेगळं विचार करण्याची क्षमता आणि सतत शिकण्याची वृत्ती यांनी त्यांना गुंतवणूकदार आणि विचारवंत बनवलं. ते वॉरन बफे यांचे दीर्घकालीन भागीदार झाले आणि बर्कशायर हॅथवे या जगप्रसिद्ध गुंतवणूक साम्राज्याचा त्यांनी पाया मजबूत केला. पैसा हा यशाचा परिणाम असतो, पण खरी संपत्ती म्हणजे शहाणपण, प्रतिष्ठा आणि शिकण्याची वृत्ती. मल्टीडिसिप्लिनरी थिंकिंग. चार्ली मंगर यांचा विश्वास होता, फक्त एका विषयाचं ज्ञान पुरेसं नाही. ते म्हणतात, जग समजायसाठी तुम्हाला वेगवेगळ्या विषयांची चौकट लागते. अर्थशास्त्र म्हणजे पैसा, नफा तोटा समजण्यासाठी. मानसशास्त्र म्हणजे लोक निर्णय का घेतात ते समजण्यासाठी. गणित म्हणजे आकडे आणि तर्क समजण्यासाठी. इतिहास म्हणजे भूतकाळातील धडे शिकण्यासाठी. जीवशास्त्र म्हणजे निसर्गाचे नियम समजण्यासाठी. याला ते म्हणतात लॅटिस वर्क ऑफ मॉडेल्स, म्हणजे विविध विषयांच्या चौकटी जोडून निर्णय घेणं. उदाहरण, तुम्ही एखाद्या कंपनीत गुंतवणूक करणार आहात. अर्थशास्त्र सांगेल कंपनीचा नफा, मानसशास्त्र सांगेल ग्राहक का टिकून आहेत, इतिहास सांगेल पूर्वीच्या चुका आणि गणित सांगेल कर्जाचा धोका. आणि हे सगळं एकत्र आल्यावरच योग्य निर्णय घेतला जाऊ शकतो. तर भी ही बात अच्छे से समझ सकते हैं. Cognitive biases. माणूस अनेकदा स्वतःच्या मनाच्या सापळ्यात अडकतो. चार्ली मंगरने पंचवीसहून अधिक मानसिक पूर्वग्रह दाखवून दिल्यात. त्यातील काही: कॉन्फर्मेशन बायस, म्हणजे फक्त आपल्या मताला पटणारी माहिती शोधणं. उदाहरण घेऊया, एखादा शेअर चांगला आहे असं वाटलं तर फक्त त्याच्याच समर्थनार्थ बातम्या वाचणं. सोशल प्रूफ, म्हणजे इतर लोक काय करतायत तेच करणं.
उदाहरणार्थ, गर्दी एखाद्या दुकानात आहे म्हणून आपण तिथेच जाणं. इन्सेंटिव्ह बायस म्हणजे फायद्याच्या मोहामुळे चुकीचं ठरवणं. उदाहरणार्थ, विक्रेत्याला जास्त कमिशन मिळणार म्हणून वाईट प्रोडक्ट ग्राहकाला विकणं. हे पूर्वग्रह ओळखले तर आपण चुकीच्या निर्णयांपासून वाचू शकतो. Worldly wisdom. Charlie म्हणतात, शहाणपण गुंतागुंतीत नसतं, ते साधेपणात दडलेलं आहे. प्रामाणिकपणा, लोकांचा विश्वास हेच मोठं भांडवल. संयम, घाईत घेतलेले निर्णय बहुतेक वेळा अपयशी होतात. शिस्त म्हणजे रोज थोडं थोडं शिकणं आणि प्रगती करणं. उदाहरण, ते म्हणतात, मी खूप हुशार नाही, पण मी जास्त काळ टिकतो, कारण मी शिस्त पाळतो. इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफी. चार्ली आणि वॉरन बफे यांची गुंतवणूक पद्धत जगभर प्रसिद्ध आहे. ते स्वस्त कंपन्या शोधत नाहीत, तर उत्तम व्यवसाय शोधतात. ते म्हणतात, "It's better to buy a wonderful company at a fair price than a fair company at a wonderful price." Few bets, big bets म्हणजे थोड्याच कंपन्यांवर पण मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवणं. दीर्घकालीन दृष्टीने गुंतवणूक करणं म्हणजेच प्रमाणापेक्षा गुणवत्ता महत्वाची आहे. चार्लींचा ठाम विश्वास, मोठं यश हे संयमातून जन्माला येतं. बाजारात चुकीची संधी दिसली तर काहीही न करणं हाच योग्य निर्णय. योग्य संधी मिळेपर्यंत थांबणं, एकदा गुंतवणूक केली की ती दीर्घकाळ टिकवणं. उदाहरणार्थ, त्यांनी कोका कोला कंपनीत गुंतवणूक केली आणि ती दशकानुदशकं टिकवून ठेवली. परिणाम, प्रचंड नफा. अपयशातून शिकणे. चार्ली मान्य करतात की त्यांनीही चुका केल्यात, पण ते म्हणतात की अपयश टाळणं अशक्य आहे, पण अपयशातून शिकणं आवश्यक आहे. उदाहरण, ते म्हणतात की माझ्या आयुष्यात काही वाईट घडलं तेव्हा मी त्यातून शिकून पुढच्या वेळी अधिक मजबूत आणि अनुभवी झालो. साधेपणा आणि नैतिकता. चार्लींचं जीवन तत्वज्ञान साधं आहे. कठीण आणि गुंतागुंतीच्या गोष्टी टाळा, प्रामाणिकपणा सोडू नका, पैशापेक्षा प्रतिष्ठा जास्त मौल्यवान आहे. यामुळेच त्यांची ओळख केवळ गुंतवणूकदार म्हणून नाही, तर एक आदर्श व्यक्ती म्हणून झाली. सतत शिकत राहणे. चार्लींचा आवडता विचार, माझं ध्येय आहे दररोज थोडं जास्त शहाणं होणं. ते दररोज भरपूर वाचन करतात, विविध विषयात रस घेतात, आयुष्यभर शिकण्याची भूक कायम ठेवतात. हाच त्यांचा नव्वदाव्या वर्षानंतरही यशस्वी आणि प्रेरणादायी राहण्याचं रहस्य आहे.
तर मित्रांनो, Poor Charlie's Almanack आपल्याला शिकवतं, एका विषयावर न थांबता अनेक क्षेत्रातून ज्ञान घ्या. मनाच्या सापळ्यांना ओळखा आणि त्यातून वाचा. साधेपणा, संयम, प्रामाणिकपणा यांना सोबत ठेवा. उत्तम कंपन्यांमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करा. चुका मान्य करा आणि त्यातून शिका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यभर शिकत रहा. थोडक्यात, हे पुस्तक म्हणजे फक्त गुंतवणुकीचा मार्गदर्शक नाही, तर शहाणं, अर्थपूर्ण आणि सन्माननीय आयुष्य जगण्यासाठीचा जीवनमंत्र आहे. जर तुम्हाला चार्ली मंगर यांच्या विचारविश्वातून अजून शिकायचं असेल, तर Poor Charlie's Almanack हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक तुम्हाला फक्त श्रीमंत कसं व्हावं हे नाही शिकवणार, तर शहाणं आणि सन्माननीय माणूस कसं व्हावं हे शिकवणार. आणि अशाच प्रेरणादायी पुस्तक सारांशांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, चार्लींच्या कोणत्या धड्याने तुम्हाला सर्वात जास्त प्रभावित केलं.